कल्याण, डोंबिवली, ठाणे, नाशिक इथे बिनविरोध उमेदवार निवडून आले आणि तिथं खूप जास्त प्रेशर आणि पैशाचा वापर झाला असं सांगत मनसे आता कोर्टात जात आहे आणि या सगळ्या विरोधात दाद मागणार आहे.
ज्यांना ज्यांना जिथं जायचं तिथं त्यांना जाण्याचा अधिकार आहे. असं कुठलं लिहिलं नाहीये की binvirodh होऊ नये. binvirodh व्हावं याकरता त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने तशी संधी दिली आहे आणि त्यामुळे चांगली पायंडा आहे binvirodh होण्याचा. एखाद्या ठिकाणी निवडणूक होत नसेल आणि binvirodh होत असेल तर त्या ठिकाणी हा चांगला पायंडा लोकशाहीमध्ये आहे आणि चांगल्या पायंड्याने हे लोक निवडून आलेले आहेत, binvirodh आलेले आहेत. शेवटी सर्वांचा निवडून हे जो आहे अजेंडा हा विकासाचा आहे आणि तिथल्या जनतेला, तिथल्या विरोधी पक्षालाही वाटलं असेल तिथल्या उमेदवारांना की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचे लोक निवडून आले तर राज्य सरकार, केंद्र सरकारच्या योजनेचा फायदा त्या भागाच्या विकासाकरता होईल. आणि मग असं कुठं लिहिलं नाहीये की binvirodh होऊ नये. कोर्टात जाऊ दे किंवा त्यांना त्यांचा न्याय मागू दे, पण binvirodh होणे हे लोकशाहीमध्ये चांगलं आहे.
असं आहे की त्याला जोडून राज ठाकरे असं म्हणतात की पश्चिम बंगालमध्ये जर बिनविरोध निवडून आले तर त्याला भाजपाचा विरोध असतो आणि महाराष्ट्रात निवडून आले तर ते चांगलं, असं दोन ठिकाणी वेगळं कसं?
आम्ही कुठेही विरोध केला नाही आहे, कुठेही विरोध केला नाही. binvirodh लोक निवडून आले तर ही लोकशाहीमध्ये चांगला आहे. अनेक सरपंच binvirodh होतात, अनेक ठिकाणी नगरसेवक binvirodh होतात, अनेक सरपंच या राज्यामध्ये binvirodh झालेले आहेत.
पश्चिम बंगालमध्ये विरोध केला असं त्यांचं म्हणणं आहे.
अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये बघा तुम्ही, त्या ठिकाणी 3-3 4-4 वेळा binvirodh होतात. binvirodh झाला म्हणजे काय झालं? त्यात काही नियमाच्या बाहेर आहे का, की आयोगाच्या नियमाच्या बाहेर आहे, की आयोग त्याला मान्यता नाही आहे? binvirodh उलट चांगला आहे लोकशाहीमध्ये.
बरं.